मित्रांनो, हे चौल येथील शिवदत्त मंदिर आहे. हे मंदिर शिवपिंडीच्या आकाराचे असून या मंदिराची स्थापना मार्च दोन हजार सोळा म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी झालेली आहे. श्री दत्तप्रभूंचे भक्त परमपूज्य प्रमोद केणे काका यांनी या शिवदत्त मंदिराची निर्मिती केलेली आहे. केणे काका यांनी आजपर्यंत गुजरातच्या गिरनार पर्वतावर अनेक वाऱ्या केलेल्या आहेत. केणे काका यांची थोडक्यात माहिती मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. शांत अशा निसर्गरम्य ठिकाणी केणे काका यांनी हे मंदिर कसे बांधले याचा थोडक्यात इतिहास स्वतः केणे काका आपल्याला सांगणार आहेत. तर चला बघूया आपण.
हे संपूर्ण शिवलिंगाच्या आकाराचं मंदिर आहे आणि दत्तप्रभूंच्या आज्ञेनुसार गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर जो आदेश दिला त्यांनी त्याप्रमाणे हे संपूर्ण मंदिर हे भिक्षेद्वारे उभं केलेलं आहे. इथे जर वरती पाहिलं तर संपूर्ण शिवस्वरूपामध्ये दत्तात्रयांची मूर्ती आहे आणि याच्या खाली शिवलिंग आहे आणि त्याच्या बाजूला सप्तऋषीसारखे श्रीपाद वल्लभ, वासुदेवानंद सरस्वती अशा सर्व सात मूर्ती ठेवलेल्या आहेत. बाजूला ध्यान मंदिर आहे. हा कॉन्सेप्टच वेगळा होता. इथे हे मूर्ती बांधताना आम्ही जवळजवळ आतापर्यंत गिरनारवर नऊशे सदतीस ह्या पा प्रवचनं झालेली आहे आणि त्या भिक्षेद्वारे जे काही ऐच्छिक दान आहे त्याच्याद्वारे हे आम्ही मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि हे करत असताना दर महिन्याला ह्या ठिकाणी यज्ञ याग होतात. आतापर्यंत माझ्या मते शंभरच्या वर तर केव्हाच झालेले आहेत यज्ञ. म्हणजे याची स्थापना झाली आहे दोन हजार सोळा साली महाशिवरात्रीला. त्याच्यानंतर शंभरपेक्षा जास्त इथे यज्ञ झालेले आहेत. त्याच्यानंतर दत्तप्रभूंनी इथे शिवदत्त मा दत्तधुनी आश्रमाची अखंड धुनीची आज्ञा दिली आणि त्याप्रमाणे ते सुद्धा मंदिर आम्ही साधारण एक दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी मंदिराची उभारणी केली आणि तिकडे अखंड धुनी प्रज्वलित केली आणि तिकडे विष्णू स्वरूपामध्ये दत्त आहे, इथे शिवस्वरूपामध्ये आहे. हे शिवलिंगाचा आकार आहे आणि समोर तो न नंदी दिसतोय. तिकडे नंदीची नजर इकडे शिवलिंगावर आहे. अशा पद्धतीचं एक वेगळं कॉन्सेप्ट या ठिकाणी महाराजांनी करून घेतलं आहे. आणि या ठिकाणी दर महिन्याला मेडिकल कॅम्प्स वगैरे होतात. बऱ्याच वेळेला मोफत औषधोपचार आणि ऑपरेशन्स वगैरे केली जातात. गोरगरिबांचा लाभ देण्याचा आमचा प्रयत्न असतो. अशा रीतीने हे कार्य इकडे चालू आहे. जय गिरनार.
मित्रांनो, या अद्भुत अशा शिवपिंडीच्या आकाराचे शिवदत्त मंदिर कसे बांधले याची थोडक्यात माहिती केणे काका यांनी आपल्याला सांगितलेली आहे.
चला तर या मंदिरात आपल्याला काय काय बघायला मिळते ते आपण बघूया. मित्रांनो, हा आपल्याला समोर गेट दिसत आहे, तेथून आपण सरळ पुढे जायचे. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला समोरच एक नंदी दिसतो. नंदीच्या समोरच आपल्याला मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या बघायला मिळतात. या एकूण पस्तीस पायऱ्या आहेत. या पस्तीस पायऱ्या चढून झाल्यानंतर आपल्याला मंदिर बघायला मिळतं. या मंदिरामध्ये आपल्याला शिवस्वरूपामध्ये दत्तात्रेयांची मूर्ती बघायला मिळते. ही दत्तात्रेयांची मूर्ती पूर्णपणे शिवस्वरूपामध्ये आहे. श्री दत्तात्रेयांचे दर्शन घेतल्यानंतर आपण याच पायऱ्यांनी खाली उतरायचे. पायऱ्या खाली उतरल्यानंतर समोरच आपल्याला नंदी मंदिराकडे तोंड करून असलेला दिसतो. येथूनच डाव्या बाजूने वळून आपण सरळ या रस्त्याने पुढे जायचे. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला येथे पायऱ्या दिसतील. हा या मंदिराचा खालचा भाग असून येथून आपण थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला नंदी बघायला मिळतो आणि त्याच्या समोरच आपल्याला एक शिवलिंग बघायला मिळते. या शिवलिंगाच्या चारही बाजूला सप्तऋषींच्या मूर्ती बघायला मिळतात. त्यामध्ये स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, श्री शंकर महाराज अशा आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतात. तसेच मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला एक शिवलिंग बघायला मिळते. त्याच्या बाजूला आपल्याला श्रीपाद वल्लभांची मूर्ती बघायला मिळते.
येथून आपण खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूने समोर एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने आपण पुढे जात राहायचे. या रस्त्यातून थोडा पुढे गेल्यानंतर आपल्याला एक दत्त मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये अखंड दत्तधुनी बघायला मिळते. या मंदिरामध्ये अखंड दत्तधुनी प्रज्वलित आहे. तसेच या मंदिरामध्ये विष्णू स्वरूपामध्ये दत्तांची मूर्ती आहे. या मंदिराच्या डाव्या बाजूने गेल्यावर आपल्याला या खिडकीतून श्री दत्तात्रेयांचे समोरून दर्शन घेता येते. या मंदिराच्या समोरच आपल्याला शिवपिंडीच्या आकाराचे शिवमंदिर बघायला मिळते.